पाटणादेवी मंदिर हे बाराव्या शतकात उभारले गेले आहे. राज्यातील हेमाडपंथीय मोठ्या मंदिरांमध्ये त्याची गणना होते. दहा ते बारा फूट उंच चौथऱ्यावर त्याची रचना पूर्वाभिमुख करण्यात आली आहे. गाभारा चंद्राकृती असून त्यात अठ्ठावीस कोपरे आहेत. पंच्याहत्तर बाय छत्तीस फूट मंदिराची लांबी रुंदी तर अठरा फूट उंची आहे. गाभाऱ्याच्या सभामंडपात एक पुरातन शिलालेख आहे. पाटणादेवीच्या या पुरातन मंदिरात देवीची भव्य मूर्ती आहे. देवळासमोर दोन भल्या मोठ्या दगडी दीपमाला आहेत. मंदिर परिसरात असलेल्या अनेक प्राचीन शिल्पाकृती पाहण्यासारख्या आहेत. पाटणादेवी मंदिर हे महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील एक आदिशक्ती चंडिका देवीचे पवित्र मंदिर आहे. चाळीसगाव शहरापासून अवघ्या अठरा किमी अंतरावर नैऋत्येला असणारे हे शक्तिपीठ गवताळा अभयारण्याच्या कुशीत वसलेले आहे. वर्षभर येथे भावी भक्त येत असला तरी नवरात्रीच्या पर्वणीवर अलोट गर्दी होते. निसर्गाच्या सानिध्यात आदिशक्तीचा जागर मनात साठवण्यासाठी परराज्यातून देखील भाविक येथे आवर्जून हजेरी लावतात.